फक्त काम, एक समाधान. ज्यावेळेस एखाद्या निराधार महिलेचं मी संजय गांधीचा अध्यक्ष असते प्रकरण मंजूर केल्यानंतर ती माऊली ज्या पद्धतीने येऊन माझ्या कप डोक्यावरून हात फिरवती, मला जे आशीर्वाद देते, ते जे चेहऱ्यावरचं समाधान आहे ते समाधान मला खूप पुढं काम करण्यासाठी हे करतं.
त्याचे समाधान खूप खूप खूप. अ, तुम्ही यश मिळवल्यानंतर तुमच्या कुटुंबाकडनं कशी प्रतिक्रिया होती, कसं तुम्हाला त्यांनी कसं सेलिब्रेशन केलं?
खूप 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 म्हणजे माझा सांगायला आपल्याला निश्चित हे राहील का माझा मोठा भाऊ स्वर्गीय संदीप भाऊ हा सत्यजित तांबेची सर्व निवडणूक सांभाळायचा.
हम्म. हम्म.
पण दुर्दैवाने त्याच्या बाबतीत काही तिथं घटना घडली, त्याचं ब्रेन हॅमरेजमध्ये दुःखद निधन झालं आणि त्याला खूप इच्छा होती, खूप त्याचं स्वप्न होतं का आपला भाऊ कुठेतरी राजकारणात मोठा झाला पाहिजे. माझ्या वडिलांना, माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांना, आईला, माझा लहान भाऊ असेल, माझी पत्नी असेल, माझे मुलं असेल, म्हणजे खूप मला त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहिल्यानंतर असं जाणवलं.
तुमची मुलं किती मोठी आहे?
माझा मुलगा एक नववीला आहे, दुसरा मुलगा चौथीला आहे. पण ते त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान पूर्ण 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 मला पूर्ण पाठिंबा होता.
त्यांचा पूर्ण पाठिंबा होता तुम्हाला पूर्ण इलेक्शनमध्ये? त्यांनी पण मदत केली, प्रचारात भाग घेतला होता?
माझ्या मिसेसनी आता निश्चित माझी मिसेस पी एच डी करते, तर ती सुद्धा आजपर्यंत कधी फक्त एवढंच का घरी आलेले लोक त्यांना चहा पाणी करणं, त्यांची आज चौकशी करणं, पण ती कधी फील्डवर गेली नव्हती. पण माझ्यासाठी ती पूर्ण प्रत्येक घरापर्यंत गेली. शहरामध्ये जिथं मी पोचलो नव्हतो, माझ्याकडे वेळ कमी होता, माझी पत्नी असेल, माझी आई असेल, माझे वडील असेल, हे स्वतः आज माझे वडील सत पासष्ट सत्तरच्या दरम्यान, पण ते सुद्धा स्वतः माझ्या प्रचारासाठी बाहेर निघाले.